तुमच्याकडे भिजवलेली मूग किंवा भिजवलेली मटकी असेल ना, मोड आलेली मूग किंवा मोड आलेली मटकी, तर ही भाजी नक्की करून बघा, तुमच्यासाठी स्पेशल आहे ही भाजी. आणि जर पाव नसतील तर तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. मिसळ पाव बनवत आहे मी आज, पण पावची काही गरज नाही आहे. चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते, एकदम टेस्टी, झणझणीत आणि चटपटीत होते. फक्त या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा तुम्ही. तर त्यासाठी मी इथे मोड आलेली मूग होते माझ्याकडे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून ते 1 ते 2 शिट्टी होईपर्यंत फक्त उकडून घ्यायचे आहेत. तर मी कुकरला लावलेले आहेत आणि नंतर कांदासुद्धा एक साईडला भाजून घेतलेला आहे. कांदा भाजून घ्यायचा आणि नंतर बारीक करून टाकायचा आहे. याने चव खूप छान येते, एकदम असं चटपटीत आणि झणझणीत होते ही भाजी. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि खलबत्त्यामध्ये मी इथे लसूण, जिरे आणि आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्येच मी ते वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एका मिक्सर जारमध्ये ते भाजून घेतलेलं खोबरं काढलेलं आहे. खोबरं काढल्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये मी हा भाजलेला कांदासुद्धा काढून घेत आहे. त्याच्या अगोदर पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत आणि नंतर तो छान बारीक करून घ्यायचा आहे, मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आणि बघू शकता हा कांदासुद्धा आपला बारीक झालेला आहे. त्यानंतर इथे गॅसवर तीच कढई ठेवत आहे मी आणि त्या कढईमध्ये तेल टाकत आहे. अंदाजे तेल टाकायचं, तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर तेलामध्ये मोहरी तडतडली की कढीपत्ता आणि बारीक केलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर लगेच लसूण, जिरं, आल्याची पेस्ट टाकली आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायचे आहेत मसाले. तर मसाल्यांमध्ये मी टाकलेला आहे 1 मोठा चमचा भरून धने पावडर आणि 1 चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. हे लाल तिखट जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे थोडंसं जास्त टाकलं मी. जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता चवीनुसार. आणि त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला मी अर्धा चमचा आणि गरम मसाला टाकला पाऊण चमचा. आता हे सर्व मसाले छान भाजून घ्यायचे आहेत, परत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान फोडणीलाच कलर आलेला आहे. आणि त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण आपण मूग उकडायलासुद्धा हळद टाकलेली होती, हळद मिठामध्ये उकडलेले आहे, त्यामुळे पिवळी जरत होती ती आणि ह्याच्यामध्ये थोडीशी टाकली आहे मी फोडणीला. तर ही फोडणी छान परतून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी मी खोबऱ्याचं जे कूट आहे ते टाकलेलं आहे. तर बघू शकता हे मसाले टाकण्याची सुद्धा पद्धत आहे. तर ही पद्धत जर आपण फॉलो केली ना तर नक्कीच आपली भाजी एकदम चटपटीत आणि चवीला छान होईल. आता हे मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटायला लागल्यानंतर हे आपण उकडलेले मूग टाकलेले आहेत. त्यामध्ये गरम पाणी टाकलं मी, उकडलेल्या मुगाचं पाणी नाही टाकलं मी, कारण त्यामध्ये हळद आणि मिठाचं प्रमाण मग कमी जास्त झालं असतं, तर त्यामुळे दुसरं पाणी गरम करून टाकलेलं आहे मी. तुम्ही हवं तर ते सुद्धा टाकू शकता. तर बघू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे, एकदम अशी लाल झणझणीत आणि चटपटीत दिसत आहे. आणि सगळ्यात शेवटी मी थोडीशी कसुरी मेथी टाकली.
थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकता आपण. तर कलर बघू शकता भाजीचा, एकदम छान लालसर दिसतोय. ग्रेव्ही पण एकदम छान झाली होती. जशी हॉटेलवर वगैरे मिळते ना मिसळपाव, तशीच भाजी झाली होती. एकदम टेस्टी, झणझणीत आणि चटपटीत झालेली आहे. त्यानंतर इकडे मी थोडंसं बटर टाकून पाव भाजलेले आहेत. मी जसं आधी सांगितलं तसं पाव नसतील तर आपण चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. छान तूप लावून मस्त चपात्या भाजायच्या खरपूस आणि त्यासोबतसुद्धा एकदम चांगली लागते ही भाजी. अगोदर भाजी घेतलेली आहे मी, थोडासा बारीक चिरलेला कच्चा कांदा टाकला आणि ह्यावर भरपूर लोक फरसाण पण टाकतात, फरसाण पण टाकू शकतो आपण. बघू शकता एकदम मला एका घासालाच असं वाटलं की वाव, घरच्या घरी बनवलेली भाजीसुद्धा एकदम छान होते, हॉटेल स्टाईल होते. हॉटेलवर किंवा बाहेर इतर कुठेही जायची गरज नाही, घरीच तुम्ही बनवू शकता एकदम चटपटीत झणझणीत भाजी ही. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवा आणि खा.